जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम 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 हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सारे पुण्य मातलासी उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी.
सारे पुण्य मातलासी, सारे पुण्य मातलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी.
सारे पुण्य मातलासी, सारे पुण्य मातलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी.
सारे पुण्य मातलासी, सारे पुण्य मातलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी, उभे केले विठ्ठलासी.
ऐसा कैसा तू रे वीट, ऐसा कैसा तू रे वीट,
ऐसा कैसा तू रे वीट, ऐसा कैसा तू रे वीट,
ऐसा कैसा तू रे वीट, ऐसा कैसा तू रे वीट,
ऐसा कैसा तू रे वीट,
मागे फिरकावली वीट,
मागे फिरकावली वीट,
मागे फिरकावली वीट, मागे फिरकावली वीट,
मागे फिरकावली वीट, मागे फिरकावली वीट.
उभे केले युगे झाली अठ्ठावीस, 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 युगे झाली. नामा म्हणे पुंडलिक, नामा म्हणे पुंडलिक, नामा म्हणे पुंडलिक, नामा म्हणे पुंडलिक, नामा म्हणे पुंडलिक.
नामा म्हणे पुंडलिक, नामा म्हणे पुंडलिक.
आज अनंत चतुर्दशी, आज गणपती विसर्जन. ठरल्याप्रमाणे येळेक आम्ही आमची मूर्ती घेऊन येलो. झाला काय, थोडीशी गडबडच होता अशी मूर्तीचं विसर्जन बाहेर काढताना वगैरे, त्यामुळे काय व्हिडिओ करूक मिळाला नाही. पण आता ही समुद्रावर समुद्राच्या किनारी विराजमान झालेली आमची ही गणेश मूर्ती. आमच्या सगळ्या वाडीतले गणपती गजानन समुद्रावरती विराजमान झालेले आहेत. आता आरती होईल, आरती झाल्यानंतर सगळ्या मूर्त्या विसर्जित केल्या जातील.
इकडे इकडे.
पिताचे आमच्या सनिये घराण्याचो ह्यो मानाचो गणपती आता विसर्जनासाठी पहिल्या प्रथम समुद्रामध्ये चाललेलो. मंथरा, ही बघा आमची मंथरा अगदी नऊवारी साडीमध्ये मस्तपैकी सजून धजून इलेला असा. आज अनंत चतुर्दशीच्या गणपतीचा विसर्जन. अजून समुद्राचा पाण्याची शांतता नाही, पाणी भरपूर उसळलेला आणि मी ज्या ठिकाणी उभं राहिलोय थंय सुद्धा पाणी खेचण्याचा प्रयत्न करता. हा, आता आपल्या खऱ्या अर्थानं आज गणपतीचं विसर्जन होता. ganpatibappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पहिला किनाऱ्यात ठेवून त्याच्यावरती पाणी शिंपडलं जातं, म्हणजे खऱ्या अर्थाने किनाऱ्याकच विसर्जित केली जाते मूर्ती आणि मग ती हा पाठ बाळा पाठ दे. आमची मूर्ती lalbagacha राजाची प्रतिमा असल्यामुळे आणि मूर्ती दोन फुटी असल्यामुळे प्रमोदने एकट्यानेच ती मूर्ती आपल्या हातात घेऊन मूर्ती विसर्जित केली. ganpatibappa मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. स्वामी समर्थांची प्रतिकृती असलेली ही गणेश मूर्ती अगदी सुंदर असा याचा रूप आहे. आणि परेश गोपीनाथ सनी म्हणून आमचा जो एक कार्यकर्ता आमच्या उत्तरवाडीचो, त्याने ही सुंदर मूर्ती devgad वरून आणलेली आणि सुंदर असा सजावट सुद्धा केलेली होती. ganpatibappa.
परेश आणि मंदार मोठी मूर्ती घेऊन चालले आहेत. हे आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत. दगडूशेठ हलवाई गजाननाची प्रतिमा असलेली ही गणपतीची मूर्ती. मोरया. गणपती विसर्जन झाल्यानंतर थोडीशी समुद्रावरची माती गणपतीच्या नावाने घेतली जातात आणि मग आता रात्री पाषाणाची आरती होत आली आहे. आता ज्यांनी प्रमोद बुवानी मूर्ती विसर्जित केल्याने त्यामुळे त्यांची आता त्यांना मोदक मोदकाचा प्रसाद दिला जातो. आणि आता आमचे अरविंदजी, अनिल चोपडेकर, सगळे आमचे समस्त भजनी मंडळाचे आमचे सगळे सभासद या ठिकाणी आता उपस्थित झालेले आहेत. आणि अरविंद भाई स्वतः मोदकाची पिशवी आता फोडतात आणि ते सगळा प्रसाद सगळ्यांना वाटतात. अरविंद भाईंनी मोदक प्रसादाचा घेतला नाही आता तो सगळा.
ए बाबा या करणे.
ही सगळ्यात शेवटची मूर्ती जी प्रदीप आणि उदयनाथ कोंडे या बंधूंनी अकरा दिवस सेवा केलेली. आणि हे आमचे बाळ गोपाळ सगळे ज्यांनी सगळ्यांनी मिळून सगळ्या मूर्तींचं विसर्जन केल्याने असे हे आमचे सगळे बालगोपाळ जे आमचे कार्यकर्ते आहेत मंडळाचे ते सगळे आहेत. मायबाप रसिक हो, कसं वाटलं हो विसर्जनाचा व्हिडिओ? या व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.